दिदूला आता शाळेला सुट्टी लागली दिवाळीची. दिवाळीचा अभ्यास भरपूर दिलेला आहे, त्यामुळे रोजच्या रोज थोडा थोडा केला तर सर्व अभ्यास पूर्ण होईल. आम्हालाही लहानपणी आमच्या दिवाळीचा अभ्यास द्यायचे.
पाणी पाणी
ह्या दोघींचं इकडे चित्र बघून बोलायचं चालू आहे. काय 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 बघताय तुम्ही? काय आहे? ABCD बोला.
पप्पा, मम्मी दिवाळीचा फराळ बनवते.
हो, दिवाळीचे फराळ बनवायचं चालू आहे.
आज काय बनवते? चकली बनवते.
आज चकली बनवतायत, उद्या पण.
मला तर चकली खूपच आवडते आणि शार्वी बाबूला पण खूपच आवडते चकली.
हां, हो, आम्ही
चला तर आता मी अभ्यास करत आहे, तो पण गणितचा अभ्यास 100 पर्यंत स्पेलिंग लिहायचे, परत संगीत, परत मराठी, परत परिसर, असे खूपच अभ्यास दिले आहेत. तुम्हाला पण दिलेच असतील दिवाळीचे अभ्यास खूप सारे, आम्हाला पण खूप आहे. आता मी इथे मोठी मोठी वही केलेली आहे दिवाळीला, त्याला सजावट करून मग अभ्यास सर्व झाल्यावर मग ती टीचरांना द्यायची, मग टीचर आपल्याला मार्क देतात. चला तर आता लिहायला घेऊया.
हो, व्हेरी गुड. रोजच्या रोज पूर्ण करायचा म्हणजे सर्व अभ्यास आपला पूर्ण होईल ना.
हा पप्पा, आणि मला मार्क्स पण मिळतील ना पप्पा?
ओके. हो, जेवढी सजावट वही करशील तेवढे छान मार्क देणार टीचर तुला, मग शाबासकी देणार.
हा हा, आणि आमचा फोटो पण काढणार वही सोबत ना पप्पा?
हम्म. हो हो, अभ्यास झाले की मम्मीला मदत करू लागायची, दिवाळी करू लागायला.
हा, आणि आता आम्हाला दिवाळीच्या वहीत दिवाळीचं कार्ड पण बनवायचं आहे.
ओके.
ते आम्ही आता दिवाळीचं कार्ड बनवतानाच तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगेल, दाखवेल.
अच्छा, बर ठीक आहे. चला आपण आता दिवाळीच्या फराळ करते मम्मी, मदत कर जाऊन तिला.
हा, माझा अभ्यास झाला, मी मग मदत करू लागते.
ओके. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत चकली. त्याची तयारी तर चालू झालीच आहे. बघूया कशी कशी बनते आपली आज चकली. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या चकली करायला बायकोला थोडी मदत करावीच लागते ना. किती घाम आलाय बघा. आली माझ्या घरी ही दिवाळी.
चकली ही टिकणारी, कुरकुरीत आणि मसालेदार असल्यामुळे फराळामध्ये एक मुख्य पदार्थ मानली जाते. दिवाळीचा फराळ हा विविध प्रकारच्या चवींचा संगम असतो. गोड, तिखट, खमंग. त्यात चकलीचा खमंगपणा आणि कुरकुरीतपणा एक वेगळीच मजा आणतो. आज आपण जी चकली बनवतोय ती भाजणीची चकली बनवतोय. ही चकली कुरकुरीत व खमंग अशी होते, त्यामुळे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तुम्ही कोणत्या प्रकारची चकली बनवता दिवाळीसाठी नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा व पहिल्यांदा आला असाल चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण चकलीचे आकडे पाडायचं चालू आहे. दिवाळी करायची आपली चालू झाली आहे. असे फराळ बनवायला लागली की वाटतं आपली दिवाळी आता खरी चालू झाली आहे. दिदू
तुम्हाला पण फराळ खायला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला.
बघा कशी चकली झाली आहे आमची.
ते हलवा जरा. ते
आमची चकली कशी झाली नक्कीच कमेंट करून सांगा. एकदा तुम्ही पण आमची चकली ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
पाडा पडते तेवढ्या मी हलवायला लागते.
वाव, किती छान झाली आहे ना चकली आपली.
कलर लयच मोठा आकडा दिसते ग.
हां मम्मी, आता त्या चकल्या कढईत टाक बघू तेलात.
वा, चकली जास्ती कोणाला आवडते माहिती आहे दिदू तुला?
माहित आहे.
या या आपल्या चिकनूला, शार्वीला, है ना?
आणि मला पण आवडते चकली.
हो ना. चकली चिवडा हा सर्वांनाच आवडतो दिवाळीच्या फराळामध्ये ना.
हो,
गोड पदार्थ जास्त आवडत नाहीत, पण तिखट पदार्थ जास्त आवडतात.
खूप आवडतात.
हा
शंकरपाळ्या थोड्या आम्ही थोडंसं सपाकच करतो, म्हणजे थोडंसंच करतो, म्हणजे त्याला जास्त साखर टाकत
बस
सर सर्व
नाही आम्ही.
कलर कसा काढला नाही हलवा ना.
कलर कसा काय आला नाही काय माहिती.
तूही ट्राय कर बघू, तुला येतेत का चकल्या पाडता.
पप्पा, तर पण माझ्या हाताने हे असं होतच नाहीये.
हा, गोल गोल फिरव ना. हा फिरव, अजून येते खाली बरोबर. खूप कठीण आहे ना? नाही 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 नाही.
हा बाबा, मला येतच नाही. अशी वाटतंय की ही रेष झाली आहे, अशी अर्धी रेष.
<laughs> गोल गोल फिरव. आपण गावी आपलं जातं कसं फिरवतो, तुला माहिती आहे जातं आपल्या घरात आहे ते.
मला येतच नाही पप्पा.
येतंय, फिरव व्यवस्थित फिरव, येतंय. हा फिरव, पुढे जरा ते शेंडा आहे ना पुढे त्याला. हा व्हेरी गुड. खूप कठीण असतं ते, ताकद खूप लावा लागते तेव्हा ते गोल गोल फिरतं. हाताने कर, खालचा तो चकलीचा आकडा आहे तो गोल हाताने कर.
कसा?
मी कसा केलेला मगा, थांब तुला दाखवतो मी, थांब थांब. वरती उचले. हे बघ, हिला असं भरायचं, असं गोल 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 गोल.
वाव, सोपं पप्पा.
सोपं आहे पण त्याला ताकद लागते ओळायला, असं गोल गोल करायला, गोल फिरवायला.
थोडस. हा, छोटी झालं पण मस्त झाली.
हा तुझी बघू कशी झाल्या.
हे बघा इथे.
छान झाले, छान.
बघा मग आता दिलेला पोरांना चुरा कोण दाखवा, अशी खुसखुशीत झाली म्हणून असं चुरा करायला बरं, थंड झाल्यावर दाखवा.
फिरते तुला?
हो,
खूप ताकद लागते, राहू दे मी करून देतो तुला, राहू दे.
ठीक आहे.
दिवाळीचा फराळ सगळ्यात पहिला कोणता संपतो दिदू?
हा,
सगळ्यात पहिला फराळ कोणता संपतो घरातील? आपण सर्व फराळ बनवले होती.
चकली.
चकलीच संपतो, चकली आणि चिवडाच संपतो.
हा, आणि गोड गोड पदार्थ ते तर आपल्या डब्यात नाही तर कशात तर पडून राहतात, ते आपण खात नाही.
गोड गोड पदार्थ राहतात लास्टला. हा हा
पहिला चकली आणि चिवडाच खाऊन टाकतो.
हा तो संपला की आपण मग लास्टला गोड पदार्थ आहेत ते खातो, लाडू.
हा,
अजून काय करतो गोड?
शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या.
शंकरपाळ्या मला पण आवडतात.
हो आवडतात, पण तू खात नाही सुरुवातीला.
हो.
सगळे तिखट पदार्थ संपले की मग आपण ते चिकल्या संपल्या की मग गोड खातो.
हा, हो,
ठीक आहे. तुमच्याकडे तुमच्या दिवाळीची फराळाची तयारी कुठवर आल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची तर आजपासून आम्ही चालू केली आहे. रात्रीच लाइटिंग लावली आपण आपल्या घराच्या बाहेर. आज आपण कंदिली लावणार आहोत. एक एक आयटम आपण आरामात करणार आहोत, जास्ती घाई न करता. दिदू खूप छोट्या होत आहेत, मी मोठ्या करतो, राहू दे.
ठीक आहे पप्पा.
ओके. हलू नको.
वाव, किती छान आकडे आलेत ना आपले.
हा पप्पा.
जास्ती मोठे नको ना?
नाही पप्पा, थोडंसं मोठा करा, नाही तर छोटं करा.
नको, एवढे ठीक आहेत आपले.
हा.
असे असे गोल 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 असं पाडून घ्यायचे. एवढे ठीक आहेत ना?
हा.
ओके.
शरू बाबू, तू काय खाते?
चकली.
चकली. आता ते मी चकलीचं पीठ दाखवते इथे. हे बघा, इथे चकलीचं पीठ आणि इथे आमची मम्मी चकल्या तळत आहे.
त्या होते इकडे सारखं राहू दे.
आता मम्मी चकल्या तळायला टाकते.
बस झालं, बस झालं, हलवू नको तू.
असं एक एक करून चकल्या तळायला टाकल्या ना तर खूप भारी कलर येतो त्याला.
तर मंडळी, दिवाळीच्या फराळचा आज एक आपला पदार्थ झाला आहे, चकली. मस्त कुरकुरीत चकली झाली आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढील दिवाळी फराळाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.